विधानसभा सूरज पाटील उप तालुका प्रमुख बबन कोळी महिशाळ विभाग प्रमुख संदीप बनमोर बिरज तालुका संघटक किरण कांबळे विभाग प्रमुख सुनील ढोले वड्डी शहर प्रमुख दशरथ मजदूर टाकळी शहर प्रमुख विश्वास कांबळे महिला आघाडीच्या शाखेत जमादार सरोजिनी माळी युवा सेना नीरज शहर समन्वयक लखन मोरे ढोरे उपशहर प्रमुख अफसर नदाख उपशहर प्रमुख अजित हक्के उपशहर प्रमुख रोहित खोडके विभाग प्रमुख अब्दुल मोहित विभाग प्रमुख प्रथमेश यंगार विभाग समन्वयक सागर आमले व शिवसैनिक व युवा सैनिक तरी उपस्थित होते या आंदोलनाचे नियोजन युवा सेना गिरशहर प्रमुख पैलवान सिंग राजपूत यांनी केली केला <tries> <tries> विजय झालेला आहे हा कोटारडा विजय असून हा विजय एव्ही एमचा आहे ए व्ही एम कसं मॅनेज करायचं मतं कशी डिवाईड करायची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे आमदार निवडून आलेले आहेत मग ते गटाचे असू देत कमळाचे असू देत बरोबर एक लाख चोवीस हजार ते एक लाख अडतीस हजारच्या मत त्यांना पडलेले आहेत काही उमेदवार निवडून त्यांना समसंख्या आहे एक लाख चोवीस हजारची संख्या आहे तर असं कसं होऊ शकते ह्याच्या आधी कधीही झालेलं नाही आहे सगळे पक्ष काँग्रेस असू दे शरद पवार राष्ट्रवादी दे उद्धव ठाकरे शिवसेना असू दे सगळेजण सांगतायत की बाबा मशालला मतदान करा तुपारीला मतदान करा शिंदेगडाचे लोक सांगत धनुष्याला करा पण की जे भाजपवाले आहेत हे मी कुणाला नाही की कमळाला मतदान करा तुम्ही कुणालाही मतदान करा मत येणार आम्हाला कमळालाच या प्रकारे यांचं चालू आहे एवढा जल्लोष त्यांचा आता जरी सगळे आमदार निवडणारे असले तर त्यांच्या जल्लोष काही दिसत नाही आहे आमदार कुठलाही खुश नाही आहे कारण त्यांना माहिती आहे की मशिनी मॅनेज करून आमदार झालेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी व्ही एमचा निषेध करतो इथून पुढचे जे काही इलेक्शन होतील ते सगळे टप्पा मतदान व्हायला पाहिजे बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे ईव्ही एमवर जर मतदान असेल तर आम्ही शिवसैनिक मतदान करणार नाही असे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो